नमस्कार, मी निवृत्ती मंडलिक, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण पिंपरी चिंचवड येथील निगडी येथे आलेलो आहोत आणि येथे बबनराव चाटे साहेब यांची विशेष अशी मुलाखत घेणार आहोत. त्याचं कारण असं आहे की त्यांना लोककलेची खूप आवड आहे. लोककलेमध्ये तमाशा हा त्यांचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे आणि ह्या तमाशामधील त्यांना कोणकोणती गाणी येतात त्या संदर्भात त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते.
आपणास जी लोककलेची आवड निर्माण झाली त्याच्यात विशेषतः तमाशा, तमाशामधील कुठला तमाशा सम्राटाचा आपल्याला तमाशा आवडत होता आणि तो आवड जी निर्माण झाली ती कधीपासून निर्माण झाली?
लोककलेच्या बाबतीत बोलायचं झालं तर मास्टर दत्ता महाडिक पूणेकर स गुलाबराव बोरगावकर
हम्म.
ह्या पार्टीचा एकोणीसशे सत्तर पासन आज तागायत मी कार्यक्रम पाहत आलो आहे आणि मी महाडिक अण्णांचा फॅन आहे.
हम्म.
तर गेली पन्नास वर्ष आजही महाडिक अण्णांची गाणी मनात गुणगुणत असतो. तर मला एवढी आवड आहे लोकनाट्याची का आम्ही ज्यावेळेस शाळेत असताना पाचवी सहावीत असताना भाड्याच्या सायकली घेऊन महाडिक अण्णांची गाणी ऐकण्यासाठी केवळ आम्ही वीस वीस किलोमीटर भाड्याच्या सायकली घेऊन रात्रीचा प्रवास करायचो आणि कार्यक्रम संपल्याच्या नंतर सकाळी परत वीस किलोमीटर अंतर कापून घरी यायचो.
हम्म. हम्म. हम्म.
तर मनापासनं महाडिक अण्णांची गाणी ऐकण्यासाठी आम्ही जीवाचं रान करायचो. हा, आम्हाला काही वाटायचं नाही त्यावेळेस. हा, का आम्ही थकलोय का काय झालोय, रात्र बघत नसायचो, काटे बघत नसायचो. सायकल जर पंक्चर झाली तरी आम्ही हाताने सायकल टाकलायचो, पण महाडिक अण्णांची कार्यक्रम पाहायचो म्हणजे पाहायचो. खडकी पिंपळगावला असायचा, पिंपरखेडला असायचा, पारगावला असायचा, महाडिक अण्णांचा तमाशा बघा वेल्याला असायचा. तर आम्ही एवढ्या एवढ्या लांब लांब अंतरावर जाऊन महाडिक अण्णांचा कार्यक्रम पाहिल्याशिवाय मनाला चैन पडायची नाही आमच्या आणि आम्हाला झोप यायची नाही. आणि महाडिक अण्णाचा तमाशा पाहिल्याच्या नंतर तमाशात जी गाणी आम्ही ऐकायचो तर ती गाणी काय रात्रंदिवस आमच्या होटावर गुणगुणत आम्ही असायचो. आणि अण्णांच्या गाण्यांचं सोडून दुसरं काहीच सुचायचं नाही. एवढं वेड आणि एवढं प्रेम अण्णांच्या गाण्यावर माझं आहे. आणि अण्णांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर ते ज्यावेळेस मोकळे स्टेजवर यायचे हा त्यावेळेस पब्लिकला अशी उत्सुकता लागायची का महाडिकांना कधी गाणं म्हणतात. हा, महाडिकांना गाणं म्हणायच्या ऐवजी मोकळे जर स्टेजवर आले तर पब्लिक आहे ना उलत पालत व्हायचं, हसून येडे व्हायची. हा, आणि संगीताच्या बाबतीत बोलायचं जर झालं काय तर महाडिकांना ज्यावेळेस गात असताना एखादा पेटीचा जरी सूर चुकला हा तरी ते नुसते डोळ्याने दापायचे. हा, कलाकारांवर धाक मानण्यापेक्षा आहे ना म्हणजे नजरेला अण्णांच्या नजरेवर आहे ना नुसते कलाकार घाबरायचे.
तर अण्णांची दहशत नसून ती अण्णांना संगीताच्या बाबतीत हा चुकीच्या काही कुठल्या गोष्टी हा आवडत नव्हत्या. वाजवणारा जी एक थाप जरी चुकली तरी महाडिकांना आहे ना नुसतं नजरेने पाहिलं तरी तो माणूस आहे ना घाबरायचा. हा म्हणण्यापेक्षा त्या त्यांचा शिस्तबद्ध जो लोकनाट्याचा कार्यक्रम होता तो शिस्तबद्ध आणि सुटेबल असल्यामुळं त्यांना महाराष्ट्र सरकारने संगीत रत्न ही पदवी दिलेली आहे. महाडिकांना सारखे कलाकार व्यक्ती आजही होणे नव्हे.
खरंच महाडिकांना सारखे तुम्ही म्हणता संगीतरत्न कलाकार रत्न होणे नाही. त्याचबरोबर महाडिक अण्णांची तुम्ही गाणी पण गुणगुणत होता आता सांगितलं, असं कुठलं गाणं जे तुमच्या मनाला स्पर्श करून गेलं?
महाडिक अण्णांचं गाण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तरी महाडिक अण्णाची भरपूर गाणी आहेत ना माझ्या स्मरणात आहे, तरी पण ती आज सगळी एवढी काय पाठ नाहीत, तरी पण तरी पण म्हणण्याचा मी प्रयत्न करतो.
हम्म. हम्म.
दिसल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड, चापसून हातान चालतय बेतान, उरफाट घालून आंगड, तरी उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड. येत उन्हाळ्यात नदीला पूर, बर्फ पेरलाय निघतो या दूर, कापड पुरीची घालत्यात पोर, सासूबाईला सुनेचा गोर, बैऱ्या कानान भलतच ऐकून हातरून आलो या घोंगड, म्हणतय हातरून आलो या घोंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड. मुख धरतय गाण्याचा सूर, बायकोपेक्षा रखेलीचा जोर, छका काढतोय नदीला जोर, बायको पुढं पैलवान गार, वाकड्या बोटान मलई काढून बांधतय नोटांच तुगड, खूळ बांधतय नोटांच तुगड, तरी लंगड मारतय उडून तंगड, तरी लंगड मारतय उडून तंगड.
खरंच खूप छान असं तुम्ही गाणं गायलं, लंगड मारते ओढून तंगड. ह्या गा हे गाणं तुम्हाला जे आवडलं, लंगड मारते ओढून तंगड, तुम्हालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला या गाण्याने वेड लावलं.
हो हो.
कशामुळे बरं हे वेड लावलं असेल?
अं, महाडिक अण्णांच्या गाण्याविषयी जर बोलायचं झालं काय तर त्यांची गाणी ही तरुण पिढीला एक चांगले संस्कार हा त्यातून महाडिक अण्णांनी दिले. हा महाडिक अण्णांची गाणी म्हणजे ही अर्थबोध गाणी होती. हा तरुण पिढीला त्या गाण्यातून हा चांगले विचार हा त्यांना द्यायचे होते, म्हणून त्यांनी गाण्यामधून अं थोडक्यात लोकजागृती केली.
संगीतरत्न दत्ता महाडिक पूणेकर यांचं प्रेमाविषयी तुम्ही गाणं ऐकलं असेल आणि प्रत्यक्ष पाहिलं पण असेल, तर ते गाणं एकदा प्रेक्षकांना सांगा.
हो, हो हो, बर बर ठीक. ना बघती जात ना बघती सोने पैसा, ना बघती जात ना सोने पैसा, प्रेम स्त्रियांचे असे आहे, प्रेम स्त्रियांचे असे असे, प्रेम स्त्रियांचे असे, कुणाला घालून या डोळे, करतील प्रेमाचे चाळे, पाहुनी स्वभावानी भोळे, फेकतील प्रेमाचे जाळे, कापतील तयाचे खिसे, दयामुळी त्यांना नसे, प्रेम स्त्रियांचे असे असे, प्रेम स्त्रियांचे असे असे, प्रेम स्त्रियांचे असे. ना बघती जात ना बघती सोने पैसा, ना बघती जात ना बघती सोने पैसा, प्रेम स्त्रियांचे असे, प्रेम स्त्रियांचे असे असे, प्रेम स्त्रियांचे असे.
या गाण्यातून संगीतरत्न दत्ता महाडिक पूणेकर यांना काय सांगायचं होतं?
या गाण्यातून महाडिक अण्णांना समाजाला हे सांगायचं होतं काय का प्रेम करा पण मनापासून करा, वाईट भावनेने प्रेम करू नका.
हम्म बरोबर.
बघण्याचा दृष्टिकोन समाजाने चांगला ठेवला पाहिजे, हे अण्णांना त्यातून या गाण्यातून सांगायचं आहे. यामध्ये अण्णांनी काय सांगितलंय का तुम्ही पैसा दागिने श्रीमंती पाहू नका, हा मनापासून प्रेम करा. हा संदेश अण्णांनी गाण्यामधून समाजाला दिला आहे. रेडा देतोय आधार, टुब मध्ये जन्मलं पोर, गड्याच्या जाग्याला बसले बाई, मांजरा सारखं रायाच, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. पुरी घालत्यात फराक लांब, जाती रस्त्याने हलवीत गोंडा. वारा येता फराक उडता, वारा येता फराक उडता, देवाला दर्शन घडायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. चोळी जाऊन नय झंपर, पदरा बाहेर दिसतय झंपर. हातभर पोटाला टिचभर ब्लाऊज, कबूतर बाहेर पडायचं. मांजरासारखं राहायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. रेडा देतोय आधार, तुभ मधी जन्मलं पोर. गड्याच्या जागेला बसल्या ये बाई, मांजरासारखं राहायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं. जमलं हे, जमलं गाणं, जमलं गाणं चांगलं.
वा वा वा, खरंच मस्त गाणं एकदम. आणि असं का बरं कोणी कोणालाच नाही बोलायचं? हं?
समाजात असं आहे का अण्णांनी गीतामधून असं सांगितलंय का कुणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं म्हणण्यापेक्षा समाजाला जर खरं सांगितलं काय तर सध्या समाज यांना आदर्श घेत नाही काय.
हा.
आणि वेगळ्या गाण्याच्या गाण्यामधून अशा वेगळ्या अर्थाने समाजाला पटवून सांगितलं ना काय तर समाजाला पटतंय.
हा. हम्म.
हा, म्हणून अण्णांनी गाण्यामधून समाज जागृती करून गाण्यामधून समाजाला पटवून सांगितलं आणि हे लोकांना आवडू लागलं.
म्हणजे संगीतरत्न दत्ता महाडिक पूणेकर यांनी समाजाचं सूक्ष्म असं निरीक्षण केलेलं आहे.
अण्णांनी समाजाचं म्हणण्यापेक्षा एवढा समाजाचा अभ्यास केला होता काय का कुणाला काय आवडतंय हा आणि कुणाला काय आवडत नाही त्यानुसार हा ते कलेमध्ये हा अं, हमेशा सारखा सारखा बदल करायचे.
हा.
हा, वगनाट्यामध्ये बदल करायचे. समाजाला पब्लिकला सामाजिक वग आवडतोय का धार्मिक वग आवडतोय त्यानुसार मग धार्मिक आवडत असेल तर संत तुकाराम वग लावायचे महाडिकांना, संत चोखामेळा वग वगनाट्य लावायचे.
हम्म.
समाजाला जे आवडल हा त्यानुसार
हम्म.
कार्यक्रमामध्ये बदल करून नवीन नवीन लोकांना कसं देता येईल हे महाडिक अण्णा अण्णांच्या डोक्यात असायचं आणि ते प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन जोक, नवीन नवीन कला, नवीन नवीन वग असे लोकांना दाखवत राहिले.
अण्णा कधी कधी जोक पण करत होते, आपल्याला काय जोक वगैरे आठवतात का?
महाडिकांना एवढे जास्त नसायचे जोक करत.
हा.
अं, गुलाबराव बोरगावकर जोक करायचे.
हा.
गुलाबरावांचा जोक सांगायचा म्हटलं तर गुलाबराव महाडिक अण्णांना महाडिक म्हणायचे आणि महाडिक अण्णा गुलाबरावांना अरे गुलाब म्हणायचे.
हा. हम्म. हम्म.
तर एक छोटासा जोक आहे.
हा.
तर अरे बाबा तू विमानात कधी बसला होता का?
हा.
अरे नाही बसलो. का रे बाबा? अरे माझं विमान आहे ना आकाशाच्या वरून चालतं.
हा.
अरे आकाशाच्या वरून कसं चालत रे बाबा?
हा.
अरे बाबा आकाशाच्या वरून म्हणजे काय, चार बोट खालून.
हा.
अरे तू कधी बोटीत बसला होता का रे? नाही बसलो. अरे माझी बोट आहे ना पाण्याच्या वरून चालत होती. पाण्याच्या वरून कशी रे बाबा चालणार? अरे पाण्याच्या वरून म्हणजे काय बाबा, चार बोट खालून. हा. अरे मी एक दिवस असंच आहे ना हॉस्पिटलमध्ये गेलो तर तिथे एक बाई बाळातीन झाली होती.
हम्म.
हा. अरे मग होऊ दे की बाई बाळातीन, तुला कुठं बिल भरायचंय हॉस्पिटलचं? अरे बाबा मला बिल भरायचं नाही, पण तू ऐक रे, चमत्कार काय झाला, हॉस्पिटलमध्ये बाई बाळातीन झाली पण बेंबीतून पोरग झालं रे. हा. अरे बेंबीतून पोरग झालं, अरे कसं शक्य आहे ते बेंबीतून पोरग झालं? हा. अरे बेंबीतून म्हणजे काय, चार बोट खालून.
अरे वा वा.
समाजाला आवडायचे नाही तर समाजाला म्हणण्यापेक्षा ना चार चार दिवस, हा चार चार दिवस आहे ना आठवणीतून जात नसायचं.
हा.
हा. यात्रा वर्षातून लोक गाव पातळीवर लोक वर्षातून एकदा लोकनाट्याचा कार्यक्रम पाहिजे. कारण खेडेगावी शेतकरी लोकांना कुठला ऑप्शन नसायचा. हा. आणि आजही ऑप्शन नाही. यात्रा म्हटलं का तेवढाच एक सोर्स असतो. हा. आणि लेडीज असो, लहान मुलं मुली वगैरे काय गोधड्या कपडे वगैरे काय आथरून पांघरून घेऊन आजही ग्रामीण भागामध्ये काय तमाशे ही जी कला आहे वर्षभर आहे ना ग्रामीण भागातल्या लोकांना कुठलीही कला बघायला भेटत नाही कामाधामानुसार. त्यामुळं तमाशा ही एकमेव कला अशी आहे का वर्षातून यात्रेच्या दिवशी जो उत्साह असतो लोकांमध्ये काय तो आजही आहे.
परंतु त्याआधी तुम्हाला संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकरांचे अनेक गाणे येतात, जोक नंतर एक गाणं होऊ द्या.
हो गाणे येतात ना, आता थोड्याफार प्रमाणात प्रयत्न करतो गाणं म्हणण्याचा.
हम्म.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, बर ज्योतिर्लिंग देवाधिकात, लिंग तेराव मानव जातीच, बारा ज्योतिर्लिंग देवादिकात, लिंग तेराव मानव जातीत, पुल्लिंगी स्त्रीलिंगी नपुसंक लिंगी, त्याची मी सांगतोय कला, त्याची मी सांगतोय कला. लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला. बारा ज्योतिर्लिंग देवादिकात, लिंग तेराव मानव जातीच. बारा ज्योतिर्लिंग देवादिकात, लिंग तेराव मानव जातीच. पुल्लिंगी स्त्रीलिंगी नपुसक लिंग, त्याची सांगतोय कला. लिंग तेराव तेराव दाव का तुला, लिंग तेराव तेराव दाव का तुला.
दत्ता महाडिक पूणेकर यांचं कुठलं गाणं तुमच्या मनाला भावलं?
हायब्रीड ज्वारी हायब्रीड बाजरी, अन्न पौष्टिक नाही राहिलं. जर्शी गाई जर्शी शेळी, दूध निरस पिऊन पाहिलं, गेलं असली खरं न राहिलं, सार हायब्रीड झालं. गेलं असली खरं न राहिलं, सार हायब्रीड झालं.
काय काय हायब्रिड झालेलं आहे?
आता संकरित, आता गावरान काहीच नाही राहिलं, सगळं हायब्रीड झालं म्हणजे संकरित झालं.
हा.
असं अण्णांनी त्या काळी समाजाला अं, प्रबोधन म्हणून एक समाजाची समाजाला दाखवून दिलं का गावरान म्हणजे काय, हायब्रीड म्हणजे काय.
हम्म. हम्म.
आज हायब्रीड आज पाहिलं तर कुठेही गावरान म्हणजे कुठल्याच प्रकारचं दूध नाही, अन्नधान्य नाही, काही नाही, हे सर्व शंभर टक्के हायब्रीड झाले आज. ह्या गाण्यामधून त्यांनी तेच सांगितले. हे आज सांगायच्या ऐवजी त्यांनी पन्नास वर्ष अगोदरच सांगितले.
तर अशा रीतीने हे होते लोककलेचे जाणकार, आवड असणारे बबनराव चाटे साहेब, जे निगडीमध्ये असूनही ग्रामीण भागात येतात, म्हणजे ते ग्रामीण भागातले शिरापूर या गावातले रहिवासी आहे. परंतु जिथे जिथे तमाशा असन ते तमाशा ग्रामीण कला ते पाहण्यासाठी ते जातात.
बेल्याचं सांग, बेल्याचं.
त्यांना ते पण विचारू की आतापर्यंत त्यांनी कुठे कुठे तमाशे पाहिलेत आणि विशेषतः त्यांना ही जी आवड निर्माण झाल्याबद्दल आपण हे तमाशे कुठे कुठे पाहिले?
मी शाळेत असताना ग्रामीण भागातच तमाशाचे कार्यक्रम पाहायचो, पण अलीकडे पुण्याला आल्यानंतर काय फक्त बेल्ला या गावी गेली दहा ते बारा वर्ष झाली मी आवर्जून महाडिक अण्णाच्या पुण्यतिथीनिमित्त जे वसंत अण्णा जगताप हे गेली बारा वर्ष महाडिक अण्णाच्या पुण्यतिथीनिमित्त एक एक भारदस्त कार्यक्रम, लोककलेचा जागरण गोंधळ वगैरे सगळ्या कला त्याच्यामध्ये आहेत.
हा. हा. हम्म. हा.
हा, त्या सगळ्या कलेचा जे कार्यक्रम भरवतात बेल्हे या गावी, तर मी आवर्जून गेली दहा ते बारा वर्ष झाली मी आवर्जून आहे ना तिथं दोन ते तीन दिवस मुक्कामी हजेरी लावत असतो आणि मनापासनं, आणि मला आमंत्रण नसलं अण्णाचं तरी पण मी आवर्जून बेल्ह्याला जातो.
हा. अरे वा. <laughs> तर अशा रीतीने आमंत्रण नसणाराही हाडामासाचा कलाकार म्हणता येईल यांना की दत्ता महाडिक पूणेकर असतील, रघुवीर खेडकर असतील, जे जे काही तमाशे असतील ते त्यांच्या मनाला भावतात आणि ते पाहायला जातात. खरंच बबनराव चाटे साहेब हे निगडीत राहून ग्रामीण भागात जाऊन तमाशे पाहतात आणि लोककलेची आवड ते जोपासतात. त्यांना दत्त संगीतरत्न दत्ता महाडिक पूणेकर यांचे जवळपास दत्ता महाडिक पूणेकर यांनी निर्माण केलेली निर्मित केलेली गाणी त्यांच्या हृदयात आहे, त्यांनी ती हृदयात कोरलेली आहे आणि तिथं आपण ऐकलेले आहे.
हृदयात येतो, हृदयात हृदयात.
धन्यवाद. मी निवृत्ती मंडलिक इथंच थांबतो. सर, खूप खूप आपला आभार.